छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिकेच्या प्रसिद्ध सिद्धार्थ उद्यानामध्ये भिंत कोसळून दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय. प्राथमिक माहितीनुसार या दोन्ही महिला उद्यानात कर्मचारी होत्या, तर इतर पाच जण गंभीर जखमी आहेत. बुधवारी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर शहरात जोरदार वादळ आलं, धो धो पाऊस झाला. त्याचवेळी सिद्धार्थ उद्यानाच्या प्रवेशद्वाराचा वरचा काही भाग नागरिकांच्या अंगावर पडला. या प्रवेशद्वाराचं काही वर्षांपूर्वीच नूतनीकरण झालं होतं. तो भाग कसा काय कोसळला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर पालकमंत्री संजय शिरसाट आणि महानगरपालिका आयुक्त काय म्हणले पहा.
आज संभाजीनगरमध्ये सिद्धार्थ गार्डनमध्ये जी काही मेन कमान होती, प्रवेशद्वार ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये ती कोसळून दोन महिलांचा मृत्यू मृत्यू झाला, दोन महिला जखमी आहेत आणि दोन लहान मुलं जखमी आहेत. दुर्दैवी घटना आहे. मी कॉर्पोरेशनला आदेशित केलेलं आहे की मृतांना पाच पाच लाख रुपये देण्याचं त्यांनी मी जाहीर केलेलं आहे. तसेच जे जखमी आहेत त्यांचा सगळा उपचार कॉर्पोरेशनतर्फे केला जाईल. परंतु ही घटनेला जबाबदार कोण, त्याचं ऑडिट झालं होतं का, ती कुणी बांधली, त्याची देखभाल का झाली नाही, या संदर्भात चौकशी करून जर त्यात कुणी दोषी आढळला तर त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा आदेश मी आयुक्तांना दिले आहे.
आज अ, संध्याकाळी सहा ते साडेसहा वाजता या दरम्यान छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये खूप मोठा वारा या ठिकाणी सुटलं होतं आणि या वाऱ्यामध्ये अ, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दोन घटना घडली. एक भगतसिंग नगर येथे एक झाड कोसळून एक अ, महिलेचा खूप अ, गंभीर स्वरूपाची त्या ठिकाणी अ, हॉस्पिटलमध्ये उपचार घेते आणि सिद्धार्थ गार्डन येथे आमच्या जे प्रवेशद्वारामध्ये ते वरचा भाग अ, कोसळून त्या ठिकाणी अ, दोन लोकांची मृत्यू झाली आणि दोन लोक त्या ठिकाणी जखमी आहेत. अ, या संदर्भात अ, माहिती अशी आहे. आणि अ, हे बी ओ टी बिल्डिंग होती आणि बी ओ टी बिल्डिंग अ, त्या ठिकाणी मेंटेनन्स आणि हे सर्व करण्याची जिम्मेदारी त्या ठिकाणी बी ओ टी ऑपरेटर त्यांचं होतं आणि अ, त्यांनी वारंवार मेंटेन करणे हे अ, हे बघण्याचं काम त्याच्याकडे होतं. परंतु अ, दुर्दैवाने त्यांनी काम नाही केल्यामुळे आज दोन लोकांचा अ, मृत्यू गमावा लागला आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या परिवाराबद्दल अ, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु त्या या सर्व जबाबदारी अ, जे आहेत ते कंत्राटदार त्यांच्याविरुद्ध आम्ही अ, गुन्हा दाखल करण्यात येणार आहेत. आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. अजून कसे कुठे कुठे जे लूज स्ट्रक्चर्स आहे ते पडू शकतात खूप मोठा वाऱ्याने, कारण अ, रेग्युलर मेंटेनन्सचे बिल्डिंगचे जे काम आहे ते कंत्राटदारांच्याकडे होतं आणि काही अपूर्ण पण काम होते, त्यांनी करणे अपेक्षित होतं, परंतु हा काम नाही केल्यामुळे हा घटना घडल्याचा आम्हाला प्रथमदर्शनी निदर्शनात येतं आणि त्याचं सखोल इंटरनल ऑडिट एन्क्वायरीसुद्धा आम्ही करू आणि या संदर्भात एक विशेष समिती नेमून अजून कसे कुठे कुठे असे बिल्डिंग्स आहेत, सर्व बी ओ टीज सर्व बिल्डिंग्स असेल, इतर बिल्डिंग्स या सर्व संदर्भात माहिती घेण्यात येणार. आणि दोन लोकांचे मृत्यू झालं, माननीय पालकमंत्र्या केल्यानंतर दोन परिवारांचा ज्यांचे मृत्यू झालेले आहेत, पाच लाख रुपये महानगरपालिकामार्फत त्यांचं आम्ही त्यांच्या मृत्यूच्या परिवाराला त्यांना महापालिकेवतीने देण्यात येणार आहे. आणि पुढील सात दिवस महानगरपालिकेचे जे सिद्धार्थ उद्यान आहे बंद करून सर्व पद्धतीने ऑडिट केल्यानंतरच पुढील त्या ठिकाणी लोकांचा प्रवेश दिली जाणार आहे. परंतु हा दुर्दैवी घटना आहे आणि त्याबद्दल महानगरपालिका खेद व्यक्त करते.
सर, काय कायदेशीर कारवाई करण्यात येईल या सगळ्या प्रकरणात?
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जी तक्रार देण्यात येईल त्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील जी कायदेशीर कारवाई आहे ते संबंधित ठेकेदारांच्या विरुद्ध पोलीस विभागाकडून करण्यात येईल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.